तुम्ही अपमान करता का? थांबा एक मिनिट, हे कंदील दाबायला नाही, कशाला दाबायला तुम्ही? कंदिलाला हात नका लावू, कंदिलाला हात नका लावू, व्यवस्थित वागणूक द्या. हे पहा, पोलीस प्रशासनाला अशी वागणूक नाही द्यायची, तुम्ही व्यवस्थित राहा.
महाराष्ट्रामध्ये
काय मराठा बिहारमध्ये गेल्या निवडणुका झाल्या,
तुम्ही पोलीस बांधव आहात, तुम्ही शासनाचे कर्मचारी, प्रशासनात काम केलेला माणूस आहे, मी सुद्धा प्रशासनात काम केलेलं आहे.
सरकार तुम आगे बढ़ो,
मला कायदा कायदे बनवताना नाही आम्ही होतो, त्यामुळे आम्हाला सगळं माहित आहे. परमिशन नाही हे सगळं नाही नाही नाही. हे बघा, महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी मोर्चे निघतायत. नाही नाही नाही, तुम्ही ऐकून घेणार नाही का आमचं साहेब? ऐकून तर घ्या साहेब. हे बघा, एक मिनिट जरा ऐकून तर घ्या.
ऐकून घेणार नाही कसं काय?
ऐका, ऐकून घ्या. हो, आमचं ऐकून पण घेणार नाही का तुम्ही? महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी ट्रॅक्टर रॅल्या निघतायत, मोर्चे निघतायत, मग त्याला ते कसं चालतंय सगळीकडे? नाही नाही, तुम्ही वरिष्ठांशी बोला, तुम्ही गडकरी साहेबांशी बोला. आमचं म्हणणं काय त्यांना सांगा साहेब. एक मिनिट साहेब, नाही नाही सर, चटका लागेल, चटका लागेल,
सरकार हमसे डरती है,
चटका लागेल.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आमचं म्हणणं काय साहेब, एक मिनिट
भाऊ काय म्हणतात ऐका रे.
ऐका,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी. सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
सरकार हमसे डरती है,
पुलिस
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सरकार हमसे डरती है,
सरकार हमसे डरती है.
नागपुरातलं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं हे आंदोलन आपण बघतोय. तुपकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. गडकरी वाड्यावरती जाण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सरकार हमसे डरती है, नहीं चलेगी नहीं. पोलिसांनी सरकारच्या इशाऱ्यावर आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही त्यांना विनंती करत होतो की आम्ही लोकशाही मार्गाने नितीन गडकरी साहेबांच्या घरावर चाललेलो आहे. त्यांनी जोर जबरदस्तीनं अमानवीय पद्धतीनं हातापाई करून या ठिकाणी कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. हे पोलीस प्रशासनाला आणि सरकारला शोभत नाही. याची आम्ही वरिष्ठांकडे 100% ह्युमन राईट्सकडे दाद मागणार आहे. हे अत्यंत चूक आहे. लोकशाही मार्गाने जर आम्ही आंदोलन करतो आणि आम्ही सांगून आंदोलन करतो तर अशा पद्धतीने आंदोलन दडपायला नको होतं. आम्हाला शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने सुद्धा आंदोलन करता येतं. आज महात्मा गांधीच्या मार्गाने आलो, उद्या भगतसिंगाच्या मार्गाने आल्याशिवाय राहणार नाही, यांना आमचा इशारा आहे. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नाही चलेगी, नहीं चलेगी. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. या ठिकाणी अतिशय आम्ही लोकशाही मार्गाने नितीन गडकरी साहेबांच्या घरावर निघालेलो होतो. आम्ही हे प्रशासनाला इन्फॉर्म केलेलं होतं. नाही का, बिहारमध्ये निवडणुका होतात तिकडे कोरोना नाही आणि महाराष्ट्रामध्ये शांततेच्या मार्गाने आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी निघालेलो असताना आंदोलन दडपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. राज्य सरकारकडे आम्ही दाद मागू. आम्हाला गांधींचाही मार्ग कळतो आणि आम्हाला भगतसिंगाचाही मार्ग कळतो. आज शांततेच्या मार्गाने आलो, आता पुढच्या वेळेला भगतसिंगाच्या मार्गाने आल्याशिवाय राहणार नाही. यांना यांची जागा आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हा तर राष्ट्रवादीकडेच आहे, तुमचं सरकार आहे, तरी हे अशी दडपशाही.
हे बघा, आम्ही आंदोलन करणारे लोक आहोत. सरकार कुणाचं याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत. गृहमंत्र्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या कानावर आम्ही हा विषय टाकू की शांततेच्या मार्गाने आंदोलन करत असताना तुम्ही जर अशा पद्धतीने अमानवीय पद्धतीनं झटापट करून कार्यकर्त्यांना उचलून तुम्ही गाडीत टाकत असाल तर हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. हा शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात ही गोष्ट शोभत नाही. आज गांधींच्या मार्गाने आलो, उद्या भगतसिंगाच्या मार्गाने आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा.
रविकांत तुपकर यांना अटक केलेली आहे. रविकांत काय सांगणार, तुम्हाला ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी, पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे तुम्हाला.
पोलिसांनी जोर जबरदस्तीने ताब्यात घेतलेला आहे, अमानवीय पद्धतीने ताब्यात घेतलेला आहे. शांततेच्या मार्गाने आम्ही गडकरी साहेबांच्या घरी निघालेलो होतो. आम्ही काही वेगळं करणार नव्हतो, कायदा हातात घेणार नव्हतो, परंतु आंदोलन दडपण्याच्या हेतून कुणाच्या तरी सांगण्याहून हे आंदोलन दडपल्या गेलेलं आहे, त्याच्यामुळे याचा आम्ही निषेध करतो. आज शांततेच्या मार्गाने आलो, उद्या सांगून येणार नाही, भगतसिंगाच्या मार्गाने येऊ. आम्हाला आंदोलनाच्या सगळ्या भाषा कळतात. हे.